Bihar मध्ये दोनशे त्रेचाळीस जागांसाठी झालेल्या विधानसभा निवडणुकीची मतमोजणी सुरू आहे आणि जसा आपण बघत आहोत सुरुवातीपासूनच भाजप आघाडीवर आहे. वीस मतदारसंघात भाजप आघाडीवर दिसतंय, ज्यात Patna, Lakhisarai, Alinagar आणि Buxar हे महत्वाचे मतदारसंघ येतात. RJD पण प्रतिस्पर्धी भाजपला जोरदार टक्कर देते. मात्र या सुरुवातीचा स्टेज आहे, संध्याकाळपर्यंत कळेल की एनडीए आणि महाआघाडी बंधन यांच्यापैकी कोण बाजी मारेल. यात Jan Suraaj पक्षाचे Prashant Kishor यांनी देखील चार जागांची आघाडी घेतली आहे. मात्र यावेळी भाजप आणि RJD या दोघांमध्ये मोठा संघर्ष बघायला मिळतोय. पण Bihar चे मतदार नेहमीच स्थानिक पक्षांना महत्व देतात, त्यामुळे JDU आणि RJD या दोघांमधला संघर्ष फेवरेट पक्ष कोण असा राहिलाय. लालू प्रसाद यादव यांना या निवडणुकीच्या कॅम्पेनपासून दूर ठेवण्यात आलं होतं, कारण एनडीए प्रचारादरम्यान प्रत्येक वेळी लालू प्रसाद यांच्या कार्यकाळाची आठवण करून देत होती. याचा फटका आरजेडीला नक्कीच लागला असता. मात्र RJD नेहमी तरुण उमेदवारांना संधी देते हे तेजस्वी यादव यांच्या उमेदवारीवरून दिसून आलं. RJD हा Bihar चा लोकप्रिय पक्ष आहे, त्यामुळे आता हा संघर्ष सगळ्यांसाठीच धगधगीचा आणि उत्सुकतेचा भाग उरलाय.